बँगलोरला खूप ट्रॅफिक आहे.
ಏನಕ್ಕೆ ಇವಾಗ ಇಷ್ಟೊತ್ತಾಗ ಹೋಗ್ತಾ ಇದೆಯಾ?
सकाळी आठ वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत असंच ट्रॅफिक असतं.
ಏನಕ್ಕೆ ಇಷ್ಟೊತ್ನಾಗ ಹೋಗ್ತಾ ಇದೆಯಾ? ಟೈಮ್ ಆಯ್ತಲ್ಲ.
हा बँगलोर मुंबई रोड आहे, पण त्याच्याबरोबर लोकल लो रोड पण आहे. म्हणजे आपल्या इथे जसं सर्व्हिस रोड म्हणतात ना, तसं पॅरलल त्याच्या चालतो.
ಏಕೆ? ಕೆಲಸ ಅಲ್ಲೇನಾರ ಹೇಳಲ್ವಾ ನಿಮ್ಮ ಆಫೀಸರ್ಗೆ? ಹ್ಞೂ. ಎಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಆಫೀಸು? ಎಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಆಫೀಸು? ಯಪ್ಪ, ನಾನೇನು ಬರಲ್ಲ ಹೇಳು, ನಾನು ಬರೋಷ್ಟು ಟೈಮ್ ಇಲ್ಲ ನನಗೆ.
दोन प्रकारच्या बसेस आहे इथे, कर्नाटका स्टेट रोड ट्रान्सपोर्टच्या आणि बँगलोर रोड ट्रान्सपोर्टच्या.
ಏನು ಆಫೀಸ್? ಹೆಂಗೆ ಕೆಲಸ ಐತಿದೆ, ಪಾತ್ರೆ ಮುಗ್ಕೊಂಡು ಮನೆಗೆ ಮನೆ ನಾನು ನಮ್ಮ ಕೊಲೀಗ್ ಬರ್ತಾರೆ.
ಮುಂದಿನ ನಿಲ್ದಾಣ ಗೊರಗುಂಟೆಪಾಳ್ಯ.
ಇವತ್ತು ಸ್ಯಾಟರ್ಡೆ, ಕೆಲಸ ಮಾಡಕ್ಕೆ ಮೂಡಲ್ಲ ಇರಲ್ಲ. ಸ್ಯಾಟರ್ಡೆ ಸಂಡೇ ಒಂಥರ ರಜೆ ಇದ್ದಂಗೆ. ಮಲ್ಲೇಶ್ವರಂ ಎಲ್ಲಿಗೆ ಹೋಗೋದು ನೀನು? ಮಲ್ಲೇಶ್ವರಂ ಎಲ್ಲಿಗೆ ಹೋಗೋದು?
आता ही स्टेटची लोकल बस आहे, तिला सेकंड लेन देतात. फर्स्ट लेन आहे ती डायरेक्ट लेन आहे. आता मी बँगलोरला चाललो आहे. सकाळ झाली आहे, आठ वाजून गेले. बँगलोरला बघा काय फिरायला मिळतं. मेन सिटी मी फिरलोच नाही आहे. पंचवीस रुपये तिकीट आहे. परत आणखीन किती लागतात कोणास ठाऊक. ही बस चेंज करायची आणि दुसरी बस पकडायची. म्हणजे ते बँगलोर रेल्वे स्थानकाच्या इथे, म्हणजे डेपोला जाईल, मेन बँगलोर. आता ही गावच आहे. हल्ली हल्ली म्हणून म्हणतात. हल्ली हल्ली म्हणजे त्यांच्याकडे विलेज. तर संध्याकाळी असतं एल बी एस किंवा एस व्ही रोडला ज्या प्रकारचं ट्रॅफिक आहे. रोड फार लहान लहान आहेत, इंटरनल रोड. आणि बसेस या स्टार बसच्या आहेत, त्या बसेस फार ब्रॉड आहेत. आणि कुठेच ट्रॅफिक पोलीस दिसत नाही. तो असता तर जरा कंट्रोल तरी करता आला असता. मुंबईला जसे जिथे जाम होतं, ट्रॅफिक जाम होतं, ते ट्रॅफिक पोलीस असतात, तसं नाही आहे इथे. पोलीसच मला दिसला ना, फक्त म्हैसूरला दिलं, म्हैसूर सिटीला. सफेद कपडे आणि सफेद टोपी.
दोन तीस तास अगोदर निघायला पाहिजे बँगलोरला निघायचं असेल तर, तर आपण बरोबर वेळेवर जाणार. चला आता बँगलोरला पोहोचल्यानंतर मग शूटिंग करू. बँगलोरला बॅटॉनिकल बोटॅनिकल गार्डन आहे लालबाग म्हणून. असे वेगवेगळे त्यांचे हे आहे, फार मोठं आहे. लायब्ररी पण आहे त्यांची स्वतःची. बीच सिल्क कॉटन ट्री गार्डन आहे, नर्सरी सेल सेंटर पण आहे. मी कुठे आता? इथे आहे मला वाटतं. You are here, मी इथे आहे. फ्लोरा क्लॉर्क फ्लोरा क्लॉकमधून जाऊ. मला मेन जायचं आहे ग्लास हाऊसला, फाउंटन, आणि पुढे जाऊन लेफ्ट करावं लागेल. लेफ्ट मेडिकल लेफ्ट करून दोन नंबरकडे बाहेर पडावं लागेल, मग बरोबर येईल ते. चलो वैसे ही जाते. बेंगलोरला गार्डन सिटीज म्हणतात, भरपूर गार्डन्स आहेत. तेवढंच पोल्युशन पण, पोल्युशन असं वाटत नाही, पण ट्रॅफिक खूप जाम आहे.
कंपनी कोणाच्या लक्षात पण नसेल. एच एम टी मस्त घड्याळ होती आपली, एच एम टी वॉचेस, गव्हर्मेंटची ना, त्यामुळे बंद झाली. गव्हर्मेंटला काय नको असतं. चमराजा वॉडेजा वॉडेयार. झाडं मोठी झाली की मस्त वाटणार. ये क्या फ्लावर है? ये फ्लावर है. न्यू ब्रँच बघा कशी येते. काय म्हणजे फ्लावर आहे म्हणतायत, वाटतं तर ब्रँचेस सारखं. ग्लास हाऊसला जायचं आहे. पन्नास रुपये एंट्री तिकीट घेतलं त्यांनी. एक छोटी ही जात आहे ही सुपारीची, मी आणली आहे, बघूया होते की नाही आपल्या इथे, कारण खूप फिरणं आहे. थ्री टू फोर आवर्स लागतात इथे फिरायला, एक राऊंड मारायचं झालं तरी. एखाद्या महालासारखं केलं आहे त्यांनी ग्लास हाऊस. स्ट्रेट एंट्रन्समधून बघूया. फाउंटन होतं, बंद आहे. इथे येण्यासाठी इथे बँगलोरलाच मेन राहायला पाहिजे, म्हणजे सकाळी सात वाजता येता येतं.
ॲक्च्युली आतमध्ये गार्डन आहे, ते काय रे <coughs> हे चालू आहे, काम चालू आहे. झा झाडांवर
തരുമോ?
കിലോമീറ്റർ ഓടാ
कोरीव काम केलेलं आहे.
എന്നാ ജോഡിക്കാ, എന്നാ ജോഡിക്കാ, എന്നാ ഓടി
അതിന്റെ ഇടയ്ക്ക് ഒരു മണിക്കൂർ രണ്ട് മണിക്കൂർ സുഖമായിട്ട് ഓടാ വെച്ചാ ഒരു കുഴപ്പമില്ല.
काय लिहिलंय नाव?
ഓടോ ഓടോടെ.
मदर नेचर ओम.
ഓടാ അതിന് കുറച്ച് ദിവസം വാമപ്പ് ചെയ്യണം. ഇവരിപ്പോ മൂന്നാല് ദിവസം തുടങ്ങിയിട്ടുണ്ട്.
അതൊരു ചെറുക്കണ്ടായിരുന്നു നാളെ മറ്റേ സബാസ് സ്ക്വയറിൽ നൂറ്റി സംതിങ് കിലോമീറ്റർ ഓടിയത്.
याला पण मदरच नाव दिलंय. मस्त काढलंय बघा दोन म्हशी, एक म्हशी आहे, एक सरडा आहे. काय मोर, लोटस बुद्धा. तिथे काही खायला पण ठेवलंय.
नीरा आहे, नीरा आपल्याकडे मिळते ना पंधरा रुपयाला, इथे प पन्नास रुपयाला आहे. इसे क्या बोलते हैं? हाँ, पर्समन. हाँ, राइट राइट राइट. मस्त है.
ಇಲ್ಲಿ ಏನು ಮಾಡ್ತಾ ಇದೀವಲ್ಲ, ಇಲ್ಲಿ ಏನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವೋ?
और ये ये
ಮತ್ತೆ
इसे क्या बोलते हैं?
Two eighty.
नहीं नहीं, क्या है ये?
Paneer fruit rose apple.
Rose apple, right right right. Mango आना चालू हो. मस्त वाटतात बघा, छोटे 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 फिफ्टी रुपीजचे आहेत. स्ट्रॉबेरी हंड्रेड रुपीजला आहे. घेऊन कसं जायचं हा मोठा प्रश्न आहे. पण एक छान आहे. चला, इकडे जीव अडकून राहणार.
तीन वेगवेगळे भजी घेतले, थर्टी सिक्स रुपीज. छान टेस्ट आहे. विश्वेश्वरय्या औद्योगिक आणि प्रायोगिक संग्रहालय, इंडस्ट्रीयल अँड टेक्नॉलॉजिकल म्युझियम. बघूया चालू आहे का. मुलांना काय अलाउड कर.